जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? चालू आहे रिकामी कामं. बांगड्या ठेवून द्या. घरी काही नातू गीतू नाही तर बसावं आता रिकामे कामं कंबरत. आपले सामान सुमान बरोबर व्यवस्थित लावून ठेवून द्यायचं, आहे की नाही? कुठे गेलं की धडपड्याचं काम नाही. असं चालू आहे. तुमचं काय चालू आहे? चहा पाणी झालं का? आमचं झालं बा चहा पाणी. काही कामं आहेत मागं, करा. सुनबाई घरी नाहीत, नातू आता काही घरी नाहीत, तर आपले हेच कामं चालू द्या धीरे धीरे. काय आहे काय नाही. तर तुमचं झालं का चहा पाणी? काय चालू आहे? असे कामं चालू आहे. बांगड्या लावा, हे ठेवा, ते ठेवा, असं चालू असते आमचं. व्यवस्थित भरून ठेवल्या आपल्या डब्यानं, कधी काढल्या आणि घातल्या आता. <laughs> आपले डबे डुबे भरून ठेवून द्यायचे. हो, हे बघा, असे चालू आहेत आपले कामं. आपल्याला ज्याची हौस आहे ते करायचं, आहे की नाही? यातल्या दोन बांगड्या कुठे गेल्या? ह्या पहा, अशा आहेत बांगड्या. काही अशा आहेत, काही अशा आहेत. यातल्या दोन बांगड्या कुठे गेल्या बघू द्या बाबा मला. याच्यात टाकल्या की काय? ह्या इकडे टाकून दिल्या होत्या. हे बघा, सापडल्या. नाही, पण हे दोन बांगड्या म्हटलं तर हे चार ठेवा वरती घालायला, इकडे द्या ठेवून. असं चालू आहे मग आपलं काम.
काय करता बाई, जे आहे ते बरंच बरं आहे. आहे की नाही? जे आहे ते बरंच बरं आहे. काय हा, महारवाड्याचं सुटलंय जातीचं कुळ, बाबासाहेबांनी.